राजमाता जिजाऊ यांची समाधी बघून आपण पुढे आल्यानंतर जवळच राजमाता जिजाऊ यांचा राहता वाडा आहे, ज्या वाड्यातून आऊसाहेबांनी स्वराज्याचे वैभव आणि स्वराज्य राज्याभिषेक पाहिला आणि त्याच वाड्यात सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली अखेरचा श्वास घेतला. हाच तो पवित्र वाडा. स्वराज्याची राजधानी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाहून रायगडावर हलवली तेव्हा रायगडाचे हवामान राजमाता जिजाऊ माँसाहेबांना मानवत नव्हते, म्हणून महाराजांनी रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात त्यांच्यासाठी एक वाडा म्हणजेच भुईकोट बांधून घेतला. हा वाडा नऊ एकरात बांधण्यात आला होता. या वाड्याच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला दोन भक्कम बुरुज आहेत. मुख्य दरवाजाची कमान ढासळलेली असून त्यातून आत गेल्यावर चौकोनी आकाराच्या वास्तूचे चौथरे आपणास दिसतात. कदाचित येथे देवड्या असाव्यात. तर डाव्या बाजूला उंचावर एक वास्तू आपल्याला दिसते, तेथे लोकांच्या नोंदी होत असाव्यात. उजव्या बाजूला पायरी मार्ग आहे. या पायऱ्या चढून गेल्यावर इतर वास्तूंचे अवशेष आपल्याला दिसतात. याचा मागच्या बाजूला दोन वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. त्यातील उजव्या बाजूचा पुतळा राणीसाहेब यांचा असावा तर डाव्या बाजूचा जिजाऊ माँसाहेब यांचा असावा, कारण त्याचे बांधकाम व कोरीवकाम हे इतर वाड्यांपेक्षा वेगळे दिसून येते. याच भुईकोटात आपणास टक्क्याची विहीर पाहायला मिळते. या विहिरीचे वैशिष्ट्य म्हणजे या विहिरीवरती दगडी टक्का बनविण्यात आला आहे. यावरच महाराज व आऊसाहेब बसत असत. येथूनच आपल्याला खाली जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. या विहिरीचा आकार चौकोनी असून यावरती टक्का असल्याने याला टक्क्याची विहीर असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे या भुईकोटात आणखी एक पाण्याचे टाके आहे, त्याचे बांधकाम करून घेतले आहे. या भुईकोटात आपल्याला बरेचसे दगडी भांडे पाहायला मिळतात. संपूर्ण भुईकोटाला तटबंदी असून मागील तटबंदीत वेगळीच रचना आपल्याला दिसून येते. त्यात छोटी खोली आहे. याचा वापर कशासाठी होत असेल हे सांगता येत नाही. अशा अजून दोन खोल्या आपणास पाहायला मिळतात. तटबंदीवर गेल्यानंतर आपल्याला वाड्याच्या भव्यतेचा अंदाज येतो. या वाड्यात आपणास अनेक छोटे मोठे अवशेष पाहायला मिळतात. वाड्यात सदर, वसरी, धर्मशाळा, लोकांसाठी खोल्या, पहारेकऱ्यांसाठी विश्रांतीची जागा, त्यातील कोणत्या जागा कशासाठी वापरत असत हे सांगता येत नाही.
हे सगळं वैभव तब्बल नऊ एकरात महाराजांनी आऊसाहेब यांच्यासाठी उभे करून घेतले. परंतु महाराजांच्या राज्याभिषेकानंतर बाराव्या दिवशी आऊसाहेब यांनी याच वाड्यात शेवटचा श्वास घेतला. तसे पाहिले तर आऊसाहेबांचे या वाड्यात वास्तव्य फार कमी होते. इतक्या पवित्र वास्तू आपण जवळून पाहणार आहोत. आजही येथे आल्यावर जिजाऊ माँसाहेब यांचे स्मरण होते. स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या आणि ते सत्यात उतरवणाऱ्या राजमाता यांची छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहणे हे स्वप्न होते. म्हणूनच की काय, राज्याभिषेकानंतर बाराव्या दिवशी माँसाहेब जिजाऊ यांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला अखेरचा श्वास घेतला. असेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.